नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी स्वर इंग्रजीमध्ये कसे शिकायचे या संबंधीचा व्हिडिओ आहे. तर प्रथम अक्षर आहे अ, यासाठी इंग्रजी अक्षर ए याचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे आ. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला काना दिला जातो त्यावेळेस आपणाला डबल ए या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे ई. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला पहिली वेलांटी दिली जाते त्यावेळेस आपण इंग्रजीमधील असणारा आय या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे ई. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला दुसरी वेलांटी दिली जाते त्यावेळेस आपण डबल ई या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे उ. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला पहिला उकार दिला जातो त्यावेळेस आपण इंग्रजीमध्ये असणारा यू या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे उ. ज्यावेळेस एखादे अक्षर असेल त्या अक्षराला दुसरा उकार दिलेला असेल तर अशा वेळेस आपण डबल ओ या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे ए. ज्यावेळेस एखाद्या अक्षरावर एक मात्रा दिला जातो त्यावेळेस आपण इंग्रजीमध्ये असणारा ई या अक्षराचा उपयोग करायचा आहे. ज्यावेळेस एखाद्या अक्षरावर एक मात्रा असेल त्यावेळेस ई या अक्षराचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे ऐ. ज्यावेळेस एखादे अक्षर असेल आणि त्या अक्षरावरती दोन मात्रे असतील तर अशा वेळेस आपण ए I, A I या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे, दोन मात्रे असतील त्यावेळेस. पुढील अक्षर आहे ओ. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला एक काना व एक मात्रा दिला जातो मग अशा वेळेस आपणाला इंग्रजीमध्ये असणाऱ्या ओ या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे. कधी उपयोग करायचा आहे? ज्यावेळेस एखाद्या अक्षराला एक काना व त्याच्यावरती एक मात्रा असेल त्यावेळेस त्याचा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे औ. ज्यावेळेस एखाद्या अक्षराला एक काना व त्याच्यावर दोन मात्रे असतील, एक काना व त्याच्यावर दोन मात्रे असतील तर अशा वेळेस आपणाला इंग्रजीमध्ये असणारा ए यू या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे.
ज्यावेळेस एखाद्या अक्षरावरती एक काना व दोन मात्रा असतील त्यावेळेस AU चा उपयोग करायचा आहे. पुढील अक्षर आहे अम, म्हणजे अ वर अनुस्वार आहे. ज्यावेळेस एखाद्या अक्षरावरती अनुस्वार म्हणजे टिंब म्हणतो आपण दिला असेल त्यावेळेस आपणाला इंग्रजीमध्ये असणारा AN किंवा AM या दोन इंग्रजी अक्षरांचा उपयोग करायचा आहे ज्यावेळेस एखाद्या अक्षरावरती अनुस्वार असेल त्यावेळेस. पुढील अक्षर आहे अ च्या पुढे विसर्ग, म्हणजे जेव्हा एखादे अक्षर असेल आणि तिच्या पुढे विसर्ग दिला असेल तर अशा वेळेस आपणाला इंग्रजीमध्ये असणारा AH या इंग्रजी अक्षराचा उपयोग करायचा आहे विसर्ग असेल त्यावेळेस. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करायचा आहे. काही शंका असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारायचं आहे आणि माझ्या या चॅनेलला 100% प्रत्येकाने सबस्क्राईब करायचं आहे. तर थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.